नमस्कार, एस एम न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नव्या शैक्षणिक धोरणासाठी शिक्षक घेत आहेत धडे. विद्यार्थ्यांचा कल ओळखून होणार सर्वांगीण विकास. त्यासाठी ठाणे जिल्ह्यातील सर्व शिक्षक रंगले आहेत प्रशिक्षणात. राष्ट्रीय शिक्षण धोरण अंमलात आणल्यानंतर शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होणार आहेत. या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी ठाणे जिल्ह्यात सुरू झालेली आहे एक प्रशिक्षणाची तयारी. त्यासाठी जिल्ह्यातील शिक्षकांना प्रत्येक तालुक्यात प्रशिक्षण दिलं जात आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणा धोरणांतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार शिक्षणाचं क्षेत्र इयत्ता नववीतच निवडता येणार आहे. अंगणवाडी आणि बालवाडीपासूनच विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या विकास प्रक्रियेला वाव मिळावा या उद्देशाने शिक्षकांना देखील प्रशिक्षणाच्या माध्यमातून तयार केलं जात आहे. सध्या राज्यभरातील सर्व शाळांमधील शिक्षकांना नव्या शैक्षणिक धोरणासंदर्भात प्रशिक्षण दिलं जात आहे. नव्या शैक्षणिक धोरणाचे धडे गिरवणारे शिक्षक नवीन शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना तयार करण्यासाठी तयार होत आहेत. ठाणे जिल्ह्यातील विविध शाळांमधील शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जात आहे. मार्चपर्यंत टप्प्याटप्प्यात हे प्रशिक्षण चालणार आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शिक्षकांची देखील योग्य तयारी असणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं शिक्षक क्षमता विकास प्रशिक्षण अंतर्गत शिक्षकांना प्रशिक्षित केलं जात आहे. नव्या शिक्षण धोरणाअंतर्गत पायाभूत स्तराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. वय वर्ष तीन ते आठ या गटाचा पायाभूत स्तरामध्ये समावेश करण्यात आला आहे. या वयोगटात मेंदूचा विकास हा अतिशय वेगानं होत असतो. हा विचार प्रामुख्याने नव्या शैक्षणिक धोरणात करण्यात आल्याची माहिती देण्यात येत आहे. नव्या शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांच्या मेंदूच्या विकासाचा पंचकोशाशी समन्वय साधण्यावर भर देण्यात आला. प्राणवायू कोश, अन्नमय कोश, मनमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश अशा पाच कोशांचा हा पंचकोश आहे. या पंचकोशाचा बौद्धिक स्तर, मानसिक स्तर, ऊर्जा शक्ती आणि शारीरिक विकास यांच्याशी संबंध येतो. मेंदूशास्त्राच्या अभ्यासाचा आधार पायाभूत स्तर बळकट करण्यासाठी पहिल्यांदाच या नव्या शैक्षणिक धोरणांतर्गत विचार केला जात आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नेमकं काय आहे ते समजून घेण्याकरता शिक्षकांना दरवर्षी पन्नास तासांचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या प्रशिक्षणात पायाभूत स्तर आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि शिक्षण स्तर अशा प्रकारच्या दोन भागांचा समावेश करण्यात आला आहे. क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती यासोबतच विद्यार्थ्यांची सर्जनशीलता, विद्यार्थी विचार प्रक्रियेला चालना या सर्व गोष्टी अशा कार्यान्वित होतील यावर भर देण्यात आला आहे. ठाणे जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यात शेकडो तज्ज्ञांना परीक्षण देऊ प्रशिक्षण देऊन तयार करण्यात येत आहे. हे सर्व तज्ज्ञ अकरा फेब्रुवारी ते तीन मार्च दरम्यान जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देत आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण पहिल्यांदा एकोणावीसशे अडुसष्टमध्ये लागू झालं. त्यानंतर दुसरे शैक्षणिक धोरण एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये आलं. आता दोन हजार वीसमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं असून त्याची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून केली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. नव्या शैक्षणिक धोरणामध्ये आता विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचा विषय घेण्याचं स्वातंत्र्य देण्यात आले आहे. इयत्ता पाचवी ते नववीपर्यंत विद्यार्थ्यांचा कल आवडी कुठल्या विषयाकडे आहे हे शिक्षकांना कळू शकतं. त्यानंतर इयत्ता नववीत नववीतच विद्यार्थ्यांची विशेष परीक्षा घेऊन पुढल्या शिक्षणाकरता त्यांना त्यांच्या आवडीनुसार क्षेत्र निवडता येणार आहे. देशाची भावी पिढी असणाऱ्या या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व्हावं याकरता शिक्ष प्रशिक्षणामध्ये शिक्षकांना त्या दृष्टीनं प्रशिक्षित केलं जात आहे. आधीच्या अभ्यासक्रमात परीक्षा पदवी आधीच्या अभ्यासक्रमात परीक्षा पद्धतीवर भर होता. आता मात्र सर्वच बाजूने विद्यार्थ्यांचा विकास हा तीनशे साठ डिग्री अंशाचा व्हावा यासाठी भर दिला जात आहे. जे काही ध्येय ठरवण्यात आलं आहे ते ध्येय गाठण्याकरता विद्यार्थ्यांमध्ये जी क्षमता निर्माण करायची आहे त्या संदर्भात या प्रशिक्षणामध्ये शिक्षकांना प्रशिक्षित करण्यावर भर दिला जात आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील राज्यासाठी प्रत्येक तालुक्यातून काही सुलभक गेले होते. त्या सुलभकांनी प्रशिक्षण घेऊन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील सुलभकांना प्रशिक्षित केलं आहे आणि हे सुलभक तालुक्या तालुक्यामध्ये टप्प्याटप्प्याने हे प्रशिक्षण घेऊन शिक्षकांना या नवीन धोरणासाठी तयार करीत आहेत. या प्रशिक्षणातून जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, गटशिक्षणाधिकारी प्रत्यक्ष भेट देऊन मार्गदर्शन करीत आहेत. सर्व शिक्षक प्रशिक्षित होऊन नव्या शैक्षणिक धोरणाचा चांगला परिणाम दिसून यावा म्हणून नियोजन करीत आहेत. हेच प्रशिक्षण शहापूर तालुक्यातील संगीता भेरे, गायत्री रिकामे, भाऊराव चौधर, दत्तात्रय लोकरे या सुलभकांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनातून संपूर्ण तालुक्यातील शिक्षकांना दिले जात आहे. तीन टप्प्यामध्ये शहापूर तालुक्यातील शिक्षकांना हे प्रशिक्षण देऊन या नवीन धोरणासाठी तयार केले जाणार आहेत. Dilip Gute, editor, S M news. पाहत राहा तुमच्या बातम्या तुमच्या सोशल मीडिया न्यूज नेटवर्कवर. धन्यवाद.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. Into